आज फाल्या कामाचा जो घेऊन निघाला आज शेंडा कामाचा जो घेऊन निघाला अरे काट कुट वाट म्हणजे पोच तिथे सगत निघल हसल हस शाबासेची सगत निघल हसल हसन शाबासेची रड्या कशाची परवा परवाचली मन शुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची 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 मन शुद्ध आहे पृथ्वी मोलाची तू चाल पुढं तुला रगाड्या कशाची मुंबई आपले आंतरराष्ट्रीय शहर आहे हे याच्यामध्ये देशातले नाही जगभरातले लोक येतात आणि म्हणून त्यांना अपेक्षित असलेली मुंबई आपण स्वच्छ करतोय सुंदर करतोय मोटी म्हणजे घाव बिघाई घाव बिघाई कस अक्ष म्हणजे तुला रगाड्या भिंकी कशाची बरु हवी तू ने मला